शेतकरी मित्रांनो, तुमच्या देखील कांदा पिकामध्ये अशा जर पाती वरून जर पिवळ्या पडलेल्या असेल तर नेमकी काय करायचं, चला त्यामध्ये जाणून घेऊया. आता ह्या पाती नेमकी शेतकरी मित्रांनो पिवळ्या का पडतात, तर सर्वात पहिली गोष्ट काय होत असतं की नत्राचा पुरवठा आपल्या कांदा पिकाला मिळणं बंद होत असतं. त्याच्यामुळे देखील कांदा पिकामध्ये भयंकर प्रमाणामध्ये पिवळेपणा जाणवू शकतो. कारण तुम्ही सध्या बघताय की बरेच शेतकरी कांदा पिकाला युरिया आहे म्हणजे नत्र आहे याचा त्यामध्ये बिलकुलही वापर करत नाही आणि त्याच्यामुळे शेतकरी मित्रांनो बऱ्याच शेतकऱ्यांच्या कांदा पिकामध्ये पिवळेपणा त्यामध्ये जाणवत आहे. एक दुसरं एक जे कारण असू शकतं ते म्हणजे की बुरशीजन्य रोगांचा प्रादुर्भाव. आता शेतकरी मित्रांनो आपल्याला नेमकी काय करायचं आहे, दोन ट्रीटमेंट या ठिकाणी मी तुम्हाला सांगणार आहे. दोन्हीपैकी कोणती एकच ट्रीटमेंट आपल्याला या ठिकाणी फॉलो करायची आहे. हा जो काही तुम्ही सध्या कांद्याचा प्लॉट बघताय याच्यामध्ये देखील मागच्या आठवड्यामध्ये भयंकर पिवळेपणा त्यामध्ये जाणवत होता. आपण याला त्यामध्ये ट्रीटमेंट केलेली आहे आणि आठच दिवसामध्ये पूर्णपणे कांद्याचा प्लॉट त्यामध्ये हिरवागार झालेला आहे. ते म्हणजे की आपण याला युरियाचा या ठिकाणी वापर केलेला आहे. युरिया आपल्याला वापरायचा आहे पण शेतकरी मित्रांनो मापात वापरायचा आहे, जास्त बिलकुलही वापरायचं नाही. एक एकरसाठी जर आपल्याला वापरायचा आहे पंचवीस किलो युरिया वापरायचा आहे. जर तुमचा कांदा पिवळा पडलेला असेल तर तुम्ही पंचवीस किलो युरियाचा वापर करा. शंभर टक्के आठच दिवसात कांद्याचा प्लॉट हिरवागार व्हायला या ठिकाणी फायदा होणार आहे. किंवा शेतकरी मित्रांनो जर तुम्हाला युरिया जर वापरायचा नसेल तर फवारीमधून जर हा पिवळेपणा घालवायचा असेल तर अशा वेळेस तुम्ही वापरत असताना बायोविटा एक्स ह्या टॉनिकचा वापर करू शकता. पंधरा लिटरच्या पंपासाठी चाळीस एम एल वापरायचा आहे आणि याच्यासोबत शेतकरी मित्रांनो आपल्याला चोवीस चोवीस झिरो हे विद्राव्य खत वापरायचं आहे. विद्राव्य खत वापरायचं आहे, महाधन कंपनीचं येतं विद्राव्य खत, हे वापरत असताना त्यामध्ये शंभर ग्रॅम वापरायचं आहे. दोन्हीची एकत्र करून त्यामध्ये फवारणी करायची आहे. आणि जर करपा आलेला असेल तर याच्यासोबत कोणतं पण एखादं बुरशीनाशक ॲड करा, जेणेकरून करपा देखील जाईल आणि कांदा पिकामध्ये आलेला जो काही पिवळेपणा असणार आहे हा पिवळेपणा देखील जायला फायदा होणार आहे. तुमच्या देखील कांदा पिकामध्ये अशी समस्या जाणवत असेल तर सांगितलेला उपाय त्यामध्ये करा, निश्चित जास्तीत जास्त फायदा या ठिकाणी व्हायला मदत होणार आहे. आणि अशाच नवनवीन माहितीसाठी आपल्या पेजला फॉलो करायला बिलकुलही विसरू नका. धन्यवाद.